आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्थेतर्फे देवमोगरा येथे भव्य स्वच्छता अभियान. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्था विसरवाडी यांच्या वतीने आदिवासी कुलदेवी याहामोगी माता धाम देवमोगरा येथे मंदिर परिसर स्वच्छतेचे भव्य अभियान उत्साहात पार पडले. सालाबादाप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेशातील हजारो भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. याप्रसंगी स्वच्छता हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असून स्वच्छतेमुळे अनेक आजार व समस्या दूर राहतात. त्यामुळे मंदिर परिसरासह सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असा संदेश भाविकांना देण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष ईश्वरदादा गावित, उपाध्यक्ष जीवन गावित व सचिव बाबूराव वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. किशोर वसावे, जय गावित व अनिल वळवी यांनी विशेष सहकार्य केले. याहामोगीधाम देवमोगरा ट्रस्टचे ट्रस्टी केसरसिंग प्रतापसिंग वसावा, कांतीभाई कोठारी, जगदीशभाई देवमोगरा, राजू सर गोवाळे, ॲडव्होकेट सत्यानंद दादा गावित वडसत्रा, संतोषभाई वळवी कडवा मुहू व विनोदभाई वळवी पूर आंबी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच संस्थेचे सदस्य चंदू गावित बोकळझर, सुधाकर वसावे वराडीपाडा, देवजी शेठ डाबरी, प्रताप वळवी केलपाडा, विश्वनाथ गावित, शजयवंत गावित, विक्रम गावित देवळीपाडा, अमरसिंग गावित, शंकर गावित उंची सेवडी, कांतीलाल नाईक बोरचोक यांच्यासह संस्थेचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर भाविकांसाठी चवदार व पौष्टिक भोजनाची व्यवस्था जयराम गावित वडसत्रा, प्रताप गावित जामणपाडा व त्यांच्या टीमने केली. ढोलवाद्यांच्या गजरात व उत्साहपूर्ण वातावरणात स्वच्छता अभियान पार पडले. उची सेवडी, पिंपळा, वडसत्रा व महाल कडू येथील ढोलवाद्य पथकांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या यशस्वी उपक्रमाबद्दल संस्थेच्या वतीने सर्व भाविक व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.
अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नंदुरबार जिल्हा येथील आदिवासी रूढी परंपरा यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन गुजरात, मध्य प्रदेश मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र येथील आदिवासी भाविक बंधू भगिनी या ठिकाणी आज देवमोगराला एकत्र आलेत आणि त्यांनी हे जवळपास सातवं वर्ष होतं. देवमोगराचा जो परिसर आहे तो अत्यंत सुं सुंदर अशा स्वच्छ पद्धतीने स्वच्छ केला आणि संपूर्ण जगाला संदेशसुद्धा दिला, इथे येणाऱ्या भाविकांना सुद्धा संदेश दिला की आपण या ठिकाणी कचरा करू नये आणि आपण या ठिकाणी जोही कचरा कराल तो आपण आपला आपला कचरा व्यवस्थित आपल्या आपल्या ठिकाणी ठेवावा, परिसर स्वच्छ आणि सुंदर राहील असं सगळ्यांनी दखल घ्यावी, असा एक आदर्श पाठ आदिवासी रूढी परंपरेने घालून दिला आहे. सोबतच या ठिकाणी आलेल्या भाविकांनी अत्यंत श्रद्धेने कुठलाही गाजावाजा किंवा त्याचा बाऊ न करता अत्यंत आनंदाने तन मन धनाने सगळ्यांनी या ठिकाणी कचरा साफ केला आणि तो योग्य ठिकाणी त्याचा जाळला, त्याची विल्हेवाट लावली. सोबतच हा परिसर परिसर स्वच्छ केला आणि जगासाठी एक सुंदर असा त्यांनी अध्याय इथे ठेवलेला आहे. मी तमाम बांधवांना, तमाम भाविकांना आवाहन करेन की आपण जेव्हा न नंदुरबार सॉरी इथं देवमोगऱ्याला याल तर हे पवित्र ठिकाण आहे, आदिवासींची कुलदेवतांचं हे पवित्र ठिकाण आहे. हे परिसर आपण कधीही स्वच्छ ठेवा, इथे घाण करू नका. झालीच तर ती आपापल्या आपल्या आपला जो कचरा असेल तो आप आपण वेचून तो सगळा आपण स्वच्छ ठिकाणी नेऊन टाकावा, जेणेकरून हा परिसर स्वच्छ, सुंदर, पवित्र असा राहील. सगळ्यांना धन्यवाद.